बाळ्या कुठे गेला बघ बरं.
बाळ्या, ये बाळ्या,
आदा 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 आदा
ए बाळ्या,
आदा आदा,
उठ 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 उठ, रडू नको लय.
याचा अंग दुखतोय म्हणून तस करते का तसं?
बाळ्या नवा बस की, ए, ए, बस.
त्या नक्षत्रात कुठल्या नक्षत्रात लावलं होतं?
गावलं होतं ना हो, बाळ आहे का बाळ आहे नवा.
बघ म्हणजे झालं. हा,
आधी वेगळंच रडत होता, आता वेगळं गाढवावर रडायला लागले.
तसं तुला काम नाही.
का
तुला सांगत होतं का नाही, गरोदर असताना कुंभाराची घर फिरू नको.
काय? मला तेवढंच काम होतं विवर.
हा, मग कशाला जायचं? मला डेक्याला पाहिजे, लोटकं पाहिजे.
नवा बाळा, तुला काय झालं रडायला?
हा, मला भुका लागली द्या.
आता कसं करावं?
सकाळ बसणं टोपल्यात होतं तेवढ्या भाकरी उडवल्या त्या.
हा, आणि अजून म्हणतोय भुका लागल्या.
भुका लागल्या त्या, माझ्या पोटात घासला, पोट माझं पाक पाठीला चिटाकलंय.
आणि चिकटाय लागले खरंच आहे.
हाय का नाही? हाय का नाही?
होय नवा, आता बाळाला काय देऊ मी?
हा बाळ्या,
हा,
काय काय देऊ?
काय पाहिजे तुला?
भुका लागली का भुका?
अरे मग भुका लागली तर एक काम कर, आता तो चायनीचा गाडा होता, खडक मरकड पडला असेल, खाऊन ये.
हा हा हा, आया
सगळं
हो मग काय देऊ?
मला भुका लागली द्या. मला मम्मा
आता कसं करू गे बया? आता मला मामा मागायला लागला या. आता ह्या वेळेला मला पानं येईल का?
मला पाहिजे म्हणजे पाहिजे ना.
त्याला दम निघत नाही. पाहिजे म्हणजे
हा, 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 हा.
कोण आहे हो? बस बस बस, लय हाती खोर आहे, तुमच्यावरच गेले या.
हा, माझ्यावरच, तुझ्यावर एकदा सुद्धा नाही.
मग ए हात धरला म्हणजे धरला, आणि त्याला आता माप पाहिजे.
होय, हाते हाते होय की
पाहिजे.
तुमचा नवरा का असा हात धरतोय का?
मग
काय म्हणतो?
पैसे द्यायला का महाग लागतोय काठी घेऊन?
माग लागतोय
100 रुपये तर दिले म्हणतोय मला, आहे का नाही?
म्हणतो म्हणतो. आता मला सांग, साखर
म्हणजे हट्ट करतोय.
110 रुपये मागतो, 110 रुपये.
पावडर,
हा
साखर पावडर काय आणाय पाहिजे का नगर?
होय होय
आणि नुसतं आण म्हणून सांगते त्याला, मग पैसे नको तो होय.
होय, ती बी खरंच आहे.
आणि मग
आता बाळाला मम्मा पाजायचा आहे, काय करायचं बघू कळ.
बर बर, पाच पाच पाच.
कुतून कुतून पानं घालती की काय करायचं?
कुचून कुचून पाना येतो वय.
अगं बया, दिवसेंदिवस बाळात मग बोजाच वाढायला लागलाय ग.
होय का?
कारभारी
मला काय म्हणायचं आहे?
हाड काढ दिशी वाढली
होय होय,
वाजली.
तू कशी मी कसा, हे अवलाद नेमकी गेली कोणावर हेच कळना.
हा काय कळत. अगं बया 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 बया,
हा, अगं काय झालं, काय झालं?
लेकरू आहे का लेकरू आहे?
काय झालं काय?
आपल्या लेकराला हिरीत घेऊन टाका वाटायला लागले मला.
अगं पण झालं काय?
वैताग आणला.
ह्यानं
इथलं काकाला तो फळ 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 मुतला अंगावर.
अरे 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 अरे, अरे तुला काकाला बसलं बी समजलं नाही मी.
काय झालं?
हा,
आज तुला काय तिकडे जागा नव्हती बी होती का रे बाळा?
मला मत आलं, मी कुठं मतायचं? मला मतायचं आता म्हणून मी उठलो.
त्याला मोताई आलो म्हणून ते मुतला आणि आई बोली करून ठेवली होई. तुला काय लाजा आबरूची
ए कारभारी,
पुसायला लागलो की
तिथं हात एवढ्या माणसात हात लावायला लागलाय, पुसायला लागलाय.
पुसायला लागलो, पुसायला लागलो.
मग हिथं लावताना का हात नाही
कसं आहे पुसाय म्हणजे कसं माहितीये का, आता ती बोगळ तुझ्या काकाला बसलेलं मूत कोणीकडे उडलं असेल म्हणलं पुसावा.
पुसायला लागला या. होय होय.
हा
बर बाळा, हा
आया हे कोण आहे ग?
कोण म्हणजे ही जोडीदार त्याचा.
कितवा आहे?
ए त्याचा जोडीदार आहे की
अगं बाबा, बाबा कितवा आहे म्हणतोय तर.
मामा मी माझा भाव आहे भाऊ.
हा
हा, होय होय होय.
चेहऱ्यावर कळत नाही का?
माझं नाक केवढं, तुमचं नाक केवढं, कसं काय?
नाकाने काय करायचंय?
नाही पण काय
मी आईवर गेली, तुम्ही भावावर गेला.
आईचं सुद्धा नाक लांबड आहे, बाचं पण नाक
हा
हा
लांबड आहे. तुम्ही कुणावर गेला कुणा?
बाळा, ये बाळा, तुला आता पैसे पाहिजे तर
हा हो, पैसे पाहिजे तर मला पैसे पाहिजे.
काय माहितीये का काय म्हणला?
लय लय लय
मांदळ हट्टी मांदळ
बिस्किट पुडा सुद्धा नाही, पैसे माझ्यापाशी एक रुपया सुद्धा नाही.
एक काम करा तुम्ही, काय तर थोडं मग तिकडून या, मागून या, मागून या, मागून या.
काय मागून येते का आता काय करायचं?
मागून या बर का.
कारभारी, बाळाला ध्यान ठेवा.
हा नाही नाही, बाळावर ध्यान देऊ तुझ्या आता.
अजून कुठे तर जाईल, 50ला कुणाला तर गाडी लावून येईल.
होय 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 होय. त्या तिथं 50 दिलं का माघारी?
काय
नाही.
हे येऊन जाऊन टार माग टार टार माग जाऊन समज लागली गुटक्याची आता.
अरे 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 अरे, स्टार आता संपलं की स्टार कोण खात नाही ती.
यमला हाय की यमला का कोमला कुठली?
जोग मामा, जोग मामा.